Ahmedabad महामार्ग म्हणून प्रसिद्ध असलेल्या भाईंदर ते तलासरी या महामार्गाची दुरुस्ती आणि काँक्रिटीकरण मे महिन्यापर्यंत पूर्ण होणार आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या प्रकल्पासाठी 700 कोटी रुपयांची योजना तयार केली आहे. चेन्नई दिल्ली राष्ट्रीय महामार्ग 48 म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मार्गावर काम सुरू आहे. हा महामार्ग पुण्याच्या दिशेने येऊन नवी मुंबई, ठाणे, बेलापूर मार्गानं भाईंदरजवळील वर्सोवा खाडी, फाउंटन हॉटेल चौक, वसई, विरार, पालघर, डहाणू, सुरत, Ahmedabad आणि दिल्लीला जातो. त्यामुळे मुंबईत या मार्गाला Ahmedabad महामार्ग असं संबोधलं जातं. NHIने मागील वर्षी एप्रिलमध्ये या मार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं होतं. मात्र कामाचा वेग कमी असल्यामुळे वाहन चालकांना फाउंटन हॉटेल ते डहाणू या अंतरावर साधारण 3 ते 3.5 तास लागतात. पण या कामामुळे वाहतूक कोंडीमुळे हा प्रवास आता 7.5 तासांचा होऊन जातोय. दररोज हजारो कंटेनर, ट्रक, चारचाकी गाड्यांची रहदारी असलेल्या या महामार्गावर पावसाळ्यात तब्बल 6 तास बंद ठेवण्याची वेळ आली होती. आता मात्र NHIचे अधिकारी यांनी हे काम अंतिम टप्प्यात आलं आहे आणि ते लवकरच पूर्ण होईल, त्यामुळे प्रवाशांचा त्रास कमी होईल असं सांगितलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.